36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राज्याचे अल्पसंख्याक मंत्री, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रतिष्ठेची बनलेली सिल्लोड सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचा निकाल लागलाय. 18च्या 18 जागेंवर विरोधकांचा सुपडा साफ करत निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलंय. मंत्री अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड सोयगाव मतदारसंघावर असलेली आपली पकड पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवली आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट या युतीच्या उमेदवारांना मात्र पराभवाचे तोंड पाहावं लागले. 5500 मतदारसंख्या असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीसाठी मागील 10 दिवसांपासून सिल्लोड सोयगाव तालुक्यातील दोन्ही पॅनलच्या उमेदवारांनी प्रचारात कुठल्याही प्रकारची कसर बाकी ठेवली नव्हती. परंतु सोमवारी आलेल्या निकालानंतर अनेकांचे अंदाज फोल ठरलेत. या निवडणुकीत अब्दुल सत्तार यांच्या जय श्रीराम विकास पॅनलचे सावळदबारा सर्कलचे विजयी उमेदवार दारासिंग बंडू चव्हाण यांना भरघोस मतांनी विजयी झाले. तसेच त्यांच्या पॅनलच्या पण उमेदवारांनी भरघोस मते मिळवून विजयी झाले आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.